न्यूजवाले ते काढणार.
जमा करा पास. मी घेतलंस ना सगळं. अरे घेतोय ना, घेतोय ना. मोबाईल घेतोय. मारामारी धन्या.
हो साहेब, साहेब या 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 साहेब.
सर.
कार्यकर्ता कार्यकर्ता तुमचा असल्याचं बोलले जातं.
अरे आहे, मी बोलतो तुमच्याशी, बोलतो.
कार्यकर्ता तुमचाच आहे का?
पुढे पुढे.
मग
पण गेले गेले आठवडाभर हे सगळं चालू आहे, आरोप प्रत्यारोप आणि शिवीगाळ करणं.
मी बोलतो तुमच्याशी व्यवस्थितपणे. मी आता बावनकुळे साहेबांनी बोलवलंय तर त्यांना भेटतो आणि मग तुमच्या सविस्तर बोलतो.
तुमच्या बरोबर तो कार्यकर्ता फोटोमध्ये दिसतो आज.
हो आहे ना, माझाच आहे ना, आमचाच आहे की. दुकान
हो पडळकर साहेब.
गुन्हेगारांना तुमचा सचिव मला सांगतो सोडतो मी.
दोन मिनिटं, दोन मिनिटं, जवळजवळ
त्यांनी मार खाल्लाय, त्याला मारताना आंबेडकरांचा काय लावलंय? मार खायचा यांनी आणि याला घेऊन जाणार तुम्ही पोलीस स्टेशनला.
आणि परत बाकीचे होते ते पळून गेले.
तुम्ही रिव्हर्स घेतला गाडी कुठे गेलाय? तुमची गाडी हळू देणार नाही मी.
व्हिडिओ मध्ये दोन जण दिसतात मारताना, तुम्ही एकाला घेऊन जाताय.
पाच पाच जण मारतात, तुम्ही त्यांना तंबाखू, तुमचे इन्स्पेक्टर त्याला तंबाखू खायला देतो, ते चालतं तुम्हाला?
पाच पाच जण मारून पण
पहिले तर इन्स्पेक्टरला सस्पेंड करा, चव्हाणला.
एक एक करून ताब्यात घेण्यात येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जितेंद्र आव्हाड या ठिकाणी आपल्याला आंदोलनामध्ये पाहायला मिळत आहे. ते या ठिकाणी स्वतः आंदोलन करताना धरून ठेवत आहेत. या ठिकाणी
सरकार हमसे डरती है. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी.
सोबत आहे. घोषणाबाजी या ठिकाणी सुरू आहे. पोलीस सरकार आमसे डरती असं म्हणण्यात
अरे सरकार हमसे डरती है. नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं नहीं चलेगी, नहीं चलेगी,
त्यांच्यासोबत आहे. घोषणाबाजी या ठिकाणी सुरू आहे. पोलीस सरकार हमसे डरती असं म्हणण्यात येत आहे.
अरे सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, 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 नहीं चलेगी, नहीं चलेगी।
वातावरण खराब नका करू.
अरे नहीं चलेगी.
अरे मकोकाच्या आरोपीला तंबाखू खायला देत होते पोलीस, तंबाखू. त्या मकोकाच्या आरोपीला तुम्ही पाठीशी घालताय आणि आम्हाला पकडताय.
पकडताय.
ओ मुंडे साहेब, ओ मुंडे साहेब, मकोकाचे आरोपी सोडून दिले, ते विधान भवनात घेऊन मारतात आणि जो मार खातो त्याला तुम्ही घेऊन चालले. आता तेवढंच करा गुंडांचं संरक्षण, तेवढंच राहिलं महाराष्ट्रात.
सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, सरकार हमसे डरती है.
नाही, आमदारावर आवाज उठवायचा नाही.
पोलिसांना सहकार्य करा, पोलिसांनी नीट वागले, नीट वागलं पाहिजे, नीट बोललं पाहिजे.
हातवारे करू नका.
हात लावायचा नाही.